जेवढे लाल दोरे दिसतात तेवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या आहेत. तर 10 रुपये डझन पासून चालू होतात. सांगू शकेल की इथं आल्यानंतर तुम्ही केलेली खरेदी नक्कीच तुम्हाला फायद्याची जाणार आहे. आपल्याला इथं
बॉक्स पॅकिंग मधले प्रत्येकी 30 रुपये डझन पासून सुरुवात आहे.
विक्री करताना तुम्हाला ही डिस्प्ले करायला पण अगदी सोयीस्कर जाते. क्वांटिटी बघा, एक नंबर क्वांटिटी आहे. मी तुम्हाला कार्टून rakhi आपल्या इथं काय स्टार्टिंग प्राइस असेल?
कार्टून rakhi आपल्या इथे एकदम 42 रुपये कमीत कमी रेंज पासून.
फक्त 25 पैशापासून आपल्या इथं देवराख्या चालू होतात. व्हरायटी याला त्यांनी प्रोजेक्टर सुद्धा दिलेला आहे, नुसतंच खेळणं नाहीये. तर ते कसं असणार आहे बघूया. दादा आपल्याला दाखवा तुम्ही थोडस. खूप छान आहे कार्टून मध्ये आणि हे विक्रीला ठेवलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे.
आज आपण विजयश्री rakhi या शॉपला भेट दिलेली आहे. ही येलो बिल्डिंग आहे, ही आहे गायत्री भवन आणि पहिल्या मजल्यावर तुम्हाला इथे यायचं. आता हे गायत्री भवन आहे कुठं? समोर आहे मनीष मार्केट. कुठेही न आता अगदी सरळ यायचं, डाव्या बाजूला गायत्री भवनमध्ये जिना चढून वर आल्यावर विजयश्री rakhi भंडारमध्ये यायचंय. पुण्यातील सर्वात मोठे शोरूम आहे महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेरून कुठूनही या, तुम्हाला इथं अगदी रेट परवडणारे, दाम दुप्पट फायदा होणारे. व्हिडिओ पूर्ण बघा, शॉपला लवकरात लवकर भेट द्या.
हो,
नमस्कार, Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठेमध्ये असलेल्या विजयश्री rakhi भंडार या शोरूमला भेट दिलेली आहे. हा आहे पूर्णपणे राख्यांचा समुद्र, जिथे तुम्ही नजर टाकतात. पहिल्यांदा rakhi मधली व्हरायटी आहे ती आहे देवराख्यांपासून. देवराख्यांमध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी आपल्या इथं बघायला मिळणार आहे. कलर रेंज सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे उपलब्ध राहणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे देवराखे आहेत. आता आपण जी बघत आहोत ही आहे लोकरची देवराखी आणि या बाजूला आपण या बघत आहोत या आहे रेशमच्या देवराख्या. तर रेशमी देवराख्या सुद्धा आपल्या इथं क्वांटिटी मध्ये अवेलेबल राहणार आहेत. दादा, इथे ज्या आपण देवराख्या बघत आहोत यांची स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे? आपल्या इथे विक्रीची स्टार्टिंग प्राइस
25 पैशापासून सुरुवात आहे अगदी.
फक्त 25 पैशापासून आपल्या इथं देवराख्या चालू होतात. व्हरायटी बघा प्रत्येकाची वेगवेगळी असणार आहे. कलर रेंज तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये एवढ्या कुठेही मिळणार नाही. साइजेस सुद्धा आपल्या इथं अवेलेबल राहणार आहे. कार्टून rakhi मध्ये पण आपल्याकडे अशा प्रकारचे बघा पॉम राख्या म्हणजे स्पंज rakhi सुद्धा अवेलेबल आहे, जी मुलांना टोचणार नाही. अगदी बॉर्न बेबीला सुद्धा तुम्ही rakhi बांधू शकणार अशी सुंदर व्हरायटी आहे. लहान मुलांसाठी लागणाऱ्या राख्या ज्याला कार्टून rakhi असं म्हणतो. कार्टून rakhi आपल्या इथं काय स्टार्टिंग प्राइस असेल?
कार्टून rakhi आपल्या इथे एकदम 42 रुपये कमीत कमी रेंज पासून सुरुवात आहे. आणि कार्टून हा 42 रुपये डझन पासून सुरू.
42 रुपये डझन. यामध्ये आपल्याकडे साधारण मी तुम्हाला सांगते इथे 5-5,500 नव्हे तर त्यापेक्षाही कितीतरी पटीने व्हरायटी अवेलेबल आहे. म्हणजे मला क्वांटिटी सुद्धा सांगता येत नाहीये फक्त कार्टून राख्यांमध्ये.
यामध्ये तुम्हाला प्रत्येक व्हरायटीमध्ये क्वांटिटी हवी तेवढी मिळणार आहे. डिझाईन्स तर अनलिमिटेड आहेत, म्हणजे काउंट करू शकणार नाही इतक्या व्हरायटीमध्ये. हे बघा, हा पूर्ण एक एक बंडल आहे, हा पूर्ण एक बंडल येतो आणि पॅकेजिंग सोबत आहे. तुम्ही ही पॅकेजिंग सोबत घेतलेली rakhi नक्कीच तुमचा दाम दुप्पट फायदा करणार आहे. इथे बघत आहोत बघा, अशा प्रकारची लाईटची rakhi आहे. पॅकेजिंग बघा, अजून एकदा मी तुम्हाला सांगते, आपल्या इथले पॅकेजिंग खूप सुरेख आहेत आणि राखीची क्वालिटी ही बेस्ट राहणार आहे. तुम्ही एकदा मार्केटमध्ये बाकी राख्यांच्या क्वांटिटीमध्ये आणि क्वालिटीमध्ये आणि आपल्या राखीच्या क्वालिटीमध्ये खूप फरक आहे. गिफ्टिंग पर्पजसाठी लागणाऱ्या राख्या सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. इथे बघा, अशा प्रकारे किचन rakhi म्हणू शकतो आपण याला, सुंदर अशी किचन rakhi. मी माझ्या चॅनलवरच्या खूप दादांना असा प्रश्न पडतो की ताई तुम्ही रेट का सांगत नाही, तर रेट मी डायरेक्ट तुम्हाला सांगितले तर जे आपल्या शॉप मधून खरेदी करतात त्यांना पुढे जाऊन खूप लोड येणार आहे. तर तुम्ही इथं आला तर नक्कीच, तुम्ही जरी बाहेर महाराष्ट्राच्या बाहेरून इथं खरेदीला आला तर मी तुम्हाला नक्की एवढं सांगू शकेल की इथं आल्यानंतर तुम्ही केलेली खरेदी नक्कीच तुम्हाला फायद्याची जाणार आहे. हा एक नुसता टेबल आहे, असे आपण साधारण 9 ते 10 टेबल लावलेले आहेत. एका टेबलावर असा हा जो ग्रुप आहे एवढाच फक्त हा पॅटर्न तुम्हाला डिस्प्ले केलेला आहे. क्वांटिटी मिळणार आहे, परंतु कुठलीही rakhi तुमची ह्या लाईन मध्ये सुद्धा रिपीट होत नाही. ही पूर्ण शेवटपर्यंत प्रत्येक rakhi वेगळी असणार आहे. तुम्हाला प्रत्येक राखीमध्ये अगदी कमी रेंज पासून हाय रेंज पर्यंत यामध्ये व्हरायटी उपलब्ध राहणार आहे. म्हणजे तुम्हाला rakhi रिपीट न होत नसल्यामुळे तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न तुमच्या शॉपमध्ये ठेवता येणार आहे आणि ज्यामुळे नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. या बॉक्स मधल्या दादा ज्या राख्या आहेत यांचं काय प्राइस पडणार आपल्याला इथं,
बॉक्स पॅकिंग मधले प्रत्येकी 30 रुपये डझन पासून सुरुवात आहे. आणि असे प्रत्येकी तुम्ही पाहू शकता की आपल्या इथे व्हरायटी एवढी आहे ना की असं सांगू नाही शकत आपण.
की किती क्वांटिटी असेल ही
क्वांटिटी एकामध्ये 1 डझन, काही मध्ये 2 डझन पॅकिंगची क्वांटिटी आहे बॉक्समध्ये.
बॉक्समध्ये? बॉक्स टू बॉक्स घेणं गरजेचं राहणार आहे. हे फोडून तोडून मिळणार नाही, म्हणजे हा तुम्हाला फक्त एकच पट्टी घेताना येणार, हा अख्खा बॉक्स तुम्हाला घ्यावा लागेल, जेवढी क्वांटिटी असेल तेवढी.
हो, नाही नाही,
सगळ्यात महत्वाचं म्हणजे अगदी क्षुल्लक रेटमध्ये तुम्हाला ही rakhi उपलब्ध राहणार आहे. विक्री करताना तुम्हाला ही डिस्प्ले करायला पण अगदी सोयीस्कर जाते. क्वांटिटी बघा, एक नंबर क्वांटिटी आहे. मी तुम्हाला प्रत्येक टेबलवर तुम्हाला घेऊन जाते, तुम्हाला इथं व्हरायटी बघायला मिळणार आहे. आपल्या इथं खरेदीला आल्यानंतर तुम्हाला खरेदी करणं एकदम सोयीस्कर जाणार आहे. दादांनी हे टेबल लावलेले आहेत, हा तो विचार करून लावलेले आहेत. आता इथं जे आपले दादा उभे राहिलेले आहेत तो आहे जो टेबल, तो या बॉक्स पॅकिंगच्या राख्यांमधला स्वस्त आणि मस्त टेबल आहे. यानंतर दादांच्या मागचा रो आहे तो थोडासा हेवी रेंज, त्याच्या मागचा अजून हेवी रेंज आणि त्या मागचा एकदमच हेवी रेंज, असे पॅटर्न आपल्याला इथं खरेदी करता येणार आहे. म्हणजे तुम्हाला इथं आल्यानंतर वेळ जाणार नाहीये, तुम्ही कुठूनही बाहेरून आला तर तुमची झटपट खरेदी होणार आहे. अगदी मॉल सारखी खरेदी आपल्या इथं तुम्हाला करता येणार आहे. आता सध्या ट्रेंडिंग आहेत अशा प्रकारचे बघा पेस्टल कलर, सध्या ट्रेंडिंग आहेत अशा प्रकारचे पेस्टल कलर. यामध्ये कलर रेंज पण अप्रतिम असणार आहे. क्वांटिटी तर तुम्ही बघतच आहात, क्वांटिटी तर तुम्ही काळजीच करू नका क्वांटिटीची. आणि तुम्ही एकदा इथं खरेदीला आला तर परत कुठेही जाणार नाही, फक्त इथंच खरेदी करताल हे नक्की मी छाती ठोक सांगू शकते. गेले कित्येक वर्ष आपल्या फॅमिलीला बरेच आपले भाऊ आहेत, दादा लोक आहेत, ते जॉईंट झालेले आहेत. नक्कीच त्यांनी आपल्या इथं अशा प्रकारची राख्यांची खरेदी केल्यानंतर दामदुप्पट फायदा होतो. आपल्या इथं फेस्टिवल बिझनेस आहे, राख्यांनंतर गणपतीचा बिझनेस असतो, त्यानंतर दिवाळीच्या आपल्या इथं स्वतःचा कारखाना आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील, हँडमेड आकाशकंदील विक्रीसाठी ठेवतो. आता हा सेकंड टेबल आहे. सेकंड टेबलची लगेच व्हरायटी चेंज होते बघा. अशा प्रकारच्या मेटल राख्या आहेत सध्या ट्रेंडिंग मध्ये, किंवा क्रिस्टल राख्या आहेत त्या या टेबलवर तुम्हाला दिसून येतील. क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. यामध्ये तुम्हाला काही डायमंड राख्या सुद्धा बघायला मिळतील बघा अशा प्रकारे. तर ही रेंज थोडीशी हाय रेंज जाती मगाशी पाहिलेल्या टेबल पेक्षा, आणि ती हळूहळू पुढे बघा अशा पद्धतीने ह्या रेंज मध्ये तुम्हाला वाढत वाढत जाणारा हा टेबल आहे. अशा प्रकारची ही rakhi असणार आहे. पॅकेजिंग पण एकदम सुरेख आहे याचं. तुमच्या एरियाप्रमाणे तुम्ही इथं खरेदी करू शकणार आहात. बघा कार्ड सारखं पॅकेजिंग केलेलं आहे, एकदम सुंदर पॅकेजिंग आहे. अशी व्हरायटी पुढे तुम्हाला हवी तशी व्हरायटी खरेदी करता येणार आहे. याचे सुद्धा मी रेट सांगणार नाहीयेत, कारण एकच आहे. हे बघा कार्ड rakhi की इथून जे आपले फॅमिली मेंबर्स खरेदी करतात त्यांना पुढे जाऊन विक्री करायला जड व्हायला नको. क्वालिटी नक्की नक्की बेस्ट आहे. रेट सगळ्यात स्वस्त, पुण्यातील सर्वात स्वस्त विक्रेते. हवी असेल तर ही सुद्धा खूप गोड दिसणार आहे. आणि इथे तुम्ही दादांच्या मागं बघत असाल, हे नुसते तुम्हाला मी टेबल दाखवले पण ही मागं नाही पाहिलेलं तुम्ही. जिथं नजर जाईल तिथं तुम्हाला या राख्या बघायला मिळणार आहेत. सध्या ट्रेंडिंग आहेत या राख्या, ज्यामध्ये तुम्हाला metal Rakhi म्हणून बघा ही rakhi बघायला मिळते. डिझाईन्स खूप छान आहेत. सर्व ह्या मेटल राख्यांचे प्रकार आहेत आणि एकही डिझाईन रिपीट होत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या इथली कोणतीही डिझाईन रिपीट होणार नाही. तुम्हाला हे जे बघायला मिळणार आहेत या राख्या, यामध्ये कोणती घेऊ आणि कोणती नको असं होणार आहे. इतकी व्हरायटी आपल्याला इथं दिलेली आहे. इथे तुम्ही वर बघत असाल, इथे वरच्या बाजूला पण बघा शेवटपर्यंत तुमची नजर जाईल, जेवढे लाल दोरे दिसतात तेवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या आहेत. समोरच्या बाजूला तुम्ही बघत असाल इथं पण सगळ्या राख्या आहेत, इकडे राख्या आहेत आणि या वरच्या राख्या आहेत या अक्षरशः 10 रुपये डझन पासून चालू होतात. सगळ्यात स्वस्त राख्या 10 रुपये डझन पासून आणि क्वांटिटी अनलिमिटेड असणार आहे. फक्त 10 रुपये डझनच्या तुम्हाला rakhi हव्या असतील तर तुम्ही दमताल पण राख्या संपणार नाहीत, इतकी व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. कार्टून राखीचा टेबल बघा, प्रीमियम रेंज वाला. यामध्ये तुम्हाला अशा खड्यांचं काम केलेलं आहे बघा या राखीवर.
यानंतर त्याचं पॅकेजिंगला फरक पडतो. मेटल चांगल्या क्वालिटीचं आहे, जे मुलांना टोचणार नाही, रुतणार नाही. यामध्ये पण इथे बघा सिल्वर राख्यांचे प्रकार आहेत. सिल्वर राख्या आहेत म्हणजेच खूप जण त्याला चांदीच्या राख्या म्हणतात, सिल्वर राख्या म्हणतात. त्यामध्ये गोल्डन राख्यांचे पण क्रेज आहे, ती सुद्धा आपल्याकडे आहे. गोल्डन rakhi एकदम सुंदर आहे. ब्रेसलेट rakhi पण म्हणू शकता, म्हणजे हातातून कंटाळा येणार पण rakhi पडणार नाही. कपल राखीमध्ये आपल्याकडे अशा पद्धतीने अगदी कमीत कमी रेंज. ही आहे भैया rakhi, ही आहे भाभी rakhi, कपल rakhi. तर असं पॅकेजिंग येणार आहे त्याचं. तर स्टार्टिंग प्राइस काय येते यामध्ये?
कपलमध्ये स्टार्टिंग प्राइस 30 रुपये जोडी.
30 रुपये जोडीपासून आपल्याकडे असणार आहे. म्हणजे भैया भाभी राखीचं कसं असतं, जोडी असते. 30 रुपये जोडीपासून आपल्याकडे आहेत. पुढे तुम्ही घेताल तर एकदम हेवी रेंज सुद्धा बघायला मिळणार आहे. म्हणजे अगदी वर्कची rakhi म्हणतात ती rakhi सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. यात हात मगाशी पाहिलेला आपण, आपण तिथून आलेलो आहे बघा शेवट, तिथून आपण चालत चालत आलेलो आहे. सगळ्या भिंतीवर तुम्हाला सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या आहेत. यामध्ये तुम्हाला 10 रुपये डझन पासून लाल दोऱ्यातल्या राख्या उपलब्ध आहेत. पुढे तुम्ही घेताल तशा आहेत. मग तुम्ही 10, 15, 20, 25, 45 अगदी 1000 1,500 पर्यंत सुद्धा तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे. सगळ्यात स्वस्त आणि मस्त व्हरायटी मी ही म्हणेन, का तर यामध्ये तुमचा वेळ वाचतो, पॅकेजिंग केलेलं असतं, डायरेक्ट जायचं आणि विक्री करायची. यासोबतच तुम्हाला इथून नेताना सुद्धा सोयीस्कर जाणार आहे, कारण की हे बघा इथे असं बॉक्समध्ये तो येतो, जो इथे तुम्हाला खरेदी करताना सोयीस्कर काय जाणार आहे. तर या पॅनलवर तुम्हाला ज्या राख्या दिसत आहेत तर सेम आता तुम्हाला जर ही rakhi आवडली आहे, ही rakhi आवडली आणि यामध्ये तुम्हाला 6 ते 7 बॉक्स खरेदी करायचे, तर बॉक्स लगेच मागच आहेत, यातून तुम्ही क्वांटिटी काढून घेऊ शकता आणि डायरेक्ट खरेदी करू शकता. तर यामध्ये सगळ्या या ज्या राख्या आहेत या सगळ्या शेवटपर्यंत तिथपर्यंत ज्या राख्या आहेत या सगळ्या वेगवेगळ्या राख्या आहेत. प्रत्येक पॅनलवर इथे तुम्हाला प्रत्येक rakhi वेगळी दिसणार आहे, कुठलीही rakhi रिपीट नसणार आहे. यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय असणार दादा?
यामध्ये स्टार्टिंग प्राइस 120 रुपये डझन.
120 रुपये डझन.
तुम्ही पाहू शकता हे 2 डझनचे पण पॅकिंग भेटू शकते याच्यामध्ये. जसं की प्रत्येकी एक डझनचे पण पॅकिंग आहे यामध्ये फोल्डरमध्ये.
ओके,
हे 2 डझनची पॅकिंग हे पाहू शकता तुम्ही. प्रत्येकाच्या मागे हा पुढे सॅम्पल लागला जातो, प्रत्येकाच्या मागे हा त्याचा माल लावलेला आहे.
सोयीस्कर जाणार खरेदी करताना.
हा खरेदी करताना एकदम सोयीस्कर जाणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे बघा.
तर झटपट तुम्ही सेकंड बिझनेस म्हणून करत असाल तर तुम्हाला हा पॅकेजिंगचा वेळ वाचणार आहे. अशा पद्धतीने ही पट्टी असते, डायरेक्ट आपल्याला आपल्या शॉपवर गेल्यावर लावायची आहे डिस्प्लेला आणि विक्री करायला सुरुवात करायचं आहे.
हो,
इथे आल्यावर तुम्हाला जर नवीनच तुम्ही बिझनेस सुरू करणार असाल तर इथं दादा तुम्हाला योग्य ती माहिती देतात आणि तुम्हाला तुमच्या बिझनेसची सुरुवात करून देणार आहेत. नक्कीच पॅटर्न पुण्यामध्ये तुम्हाला कुठेही फिरायची गरज नाही, डायरेक्ट आपण इथे या आणि तुम्ही वेगवेगळी व्हरायटी खरेदी करा. अगदी सुरुवात तुम्ही कमीत कमी रेंज पासून जरी केली तर नक्कीच तुमच्या बिझनेसचा दाम दुप्पट फायदाच होणार आहे. बघा आता या पॅकेजिंग मधली ही rakhi पण बघा, 3D rakhi, 3D rakhi सुद्धा आपल्याकडे आहे. पॅकेजिंग मध्ये rakhi घेतली तर आपला वेळ वाचतो पॅकेजिंग करण्यासाठी. किंवा आता खूप जणांचं असं असतं, नाही ताई आम्ही पॅकेजिंग पण घरीच करू आणि आम्हाला अजून फायदा घ्यायचा आहे आमच्या विक्रीमध्ये, तर तुम्ही ह्या 10 रुपये डझन पासून पुढे तुमच्या खरेदीप्रमाणे ज्या राख्या आहेत त्या राख्या खरेदी करा तुमच्या चॉईस प्रमाणे. आणि यानंतर इथे तुम्हाला हे पॅकेजिंग करून मिळणार आहे, म्हणजे पॅकेजिंग साठी तुम्हाला रॉ मटेरियल मिळणार आहे. असं तुम्हाला पट्टी येणार आहे, यामध्ये तुम्ही पूर्ण खरेदी करू शकता. आता पॅकेजिंग सगळं आहे लूज rakhi पॅक करण्यासाठी, अशा प्रकारे पॅकेजिंग येतं ते.
एक
आणि तुम्हाला घरी गेल्यावर प्रत्येक rakhi वेगळी करून यामध्ये पॅकेजिंग करायचं आहे. यामध्ये व्हरायटी बघा आपल्याकडे पॅकेजिंग मध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने पॅकेजिंग पाहिजे त्या पद्धतीने तुम्हाला पॅटर्न अवेलेबल आहे. थोडंसं तुम्हाला असं वाटलं की आम्हाला अजून थोडी हेवी रेंज मध्ये व्हरायटी हवी आहे पॅकेजिंगची, तर हे बघा इथं बॉक्स वाला पण आहे, प्लास्टिक बॉक्स वाला पण असणार आहे, यामध्ये फॅन्सी बॉक्स पण असणार आहे. बघा अशा प्रकारे गोल्डन त्याला पूर्ण काजू कतली डिझाईन दिलेली आहे. यामध्ये पण तुम्हाला बघा या बॉक्सला, आणि हे पूर्ण प्लास्टिकचे बॉक्स आहेत, कडक बॉक्स आहेत. क्वांटिटी बघा, हे पॅकेजिंगची क्वांटिटी आहे, हे पूर्ण पॅकेजिंगची क्वांटिटी आहे. आणि इकडे हा बघा माल अजून येतोच आहे, म्हणजे आपला परत परत किती विक्री होत असेल, किती प्रमाणात आपल्या इथून माल लोक खरेदी करत असतील, एवढा माल लावलाय तरी हा माल अजून आलेला आहे. हा डिस्प्ले होणार आहे, कारण अजून आपले भरपूर काही कस्टमर्स आहेत ते येणार आहेत. फोन तुम्ही सुद्धा जर या वर्षीची खरेदी करणार असाल नवीन बिझनेस साठी तर तुम्हाला यायचं आहे विजयश्री rakhi भंडार या ठिकाणी. यासोबतच आपली ही रूम आता स्टार्टिंग झालेला आहे बघा, गणपती फेस्टिवलची सुरुवात. आपण या ठिकाणी सुद्धा गणपती फेस्टिवल साठी होलसेल दरामध्ये सर्व प्रकारची विक्री करतो डेकोरेशनच्या साहित्याची. हे फक्त डेकोरेशनच्या साहित्यासाठी. जर तुम्हाला रक्षाबंधनची खरेदी करायची असेल, राख्यांची खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. किरकोळ खरेदी अलाउड नाहीये, इथे तुम्हाला होलसेल खरेदी करणं गरजेचं राहणार आहे, कारण आपण आलेलो आहोत विजयश्री rakhi भंडार, जिथं तुम्हाला सर्व प्रकारची पुण्यातील राख्यांची व्हरायटी एकाच छताखाली हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये आणि कमीत कमी दरामध्ये उपलब्ध राहते. तर तुमच्या येणाऱ्या फेस्टिवलसाठी आणि फेस्टिवल बिझनेससाठी सर्व भावंडांना हार्दिक शुभेच्छा आणि येणारे रक्षाबंधन सर्वांना आनंदाचे, सुखाचे, समाधानाचे आणि भरभराटीचे जावो.